एक तारखेला एक आठला दुपारी एक ते दोनच्या मध्ये जे ओंकार जनरल स्टोअर्स आहे जे की पिंपरी गावामध्ये आहे बाजारपेठेमध्ये आहे तिथे फायरिंगची घटना घडली होती तर त्याच्यामध्ये जो आरोपी होता त्यांनी चेन ओढायचा प्रयत्न केला होता त्या व्यापाऱ्याचा आणि त्याच्यामध्ये त्या व्यापाऱ्यांनी जेव्हा त्याला प्रतिकार केला त्याच्यानंतर या विस्माने त्याच्यावर फायरिंग केलं होतं आणि त्यांनी जवळपास हेल्मेट घातलेलं होतं काळं जॅकेट घातलेलं होतं आणि मोटरसायकलवर होता तो आणि त्यांनी आधी येऊन दुकानात फ्रुटी आहे का असं विचारलं दुकानदार फ्रुटी देत असताना ह्यानी मग बंदुकीचा धाक दाखवून त्याची चेन घ्यायचा प्रयत्न केला पण दुकानदाराने बऱ्यापैकी प्रतिकार केला त्याच्यानंतर मग हा पळून गेला तर ह्याचा शोध आमचे जे पी आय ढमाळ आणि त्यांची टीम आहे त्यांनी सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे त्याचा शोध घेतला आणि हा आरोपी जो आहे हा रवींद्र भाऊसाहेब घारे हा चाळीस वर्षाचा आरोपी आहे आणि याच्यावर जवळपास पंचवीस गुन्हे आहेत आणि विशेषतः वाहन चोरी फायरिंगच्या त्याचे सहा इन्सिडेंट्स आहेत गोराबाळ्याच्या फायरिंगमध्ये आता वॉन्टेड आहे आणि त्याच्याकडून एक सोन्या सोन्याची चेन पण अस्तगत करण्यात आलेली आहे दोन मोटरसायकल अस्तगत करण्यात आलेले एक हस्तगत जीवन हस्तगत करण्यात करण्यात आले हा हा आठ पासून जेलमध्ये होता मोकाच्या केसमध्ये तर त्यावेळी त्याचे तिथे संबंध आले होते आणि त्यांचे जे काही कनेक्टेड लोक आहेत सुरेश पुजारीचे त्यांच्याकडून त्यांचे ह्याचे संबंध असल्यामुळं त्यांच्याकडून ह्याला वेपन मिळालं होतं